नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची आणि महत्त्वाची बातमी येत आहे. कांद्याची निर्यात पुन्हा सुरू झाली आहे. तर काय आहे बातमी संपूर्ण पाहण्याआधी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन प्रेस करा. कांदा उत्पादक शेतकरी गेल्या काही महिन्यांपासून अडचणीत होते. कांदा निर्यातीला केंद्र सरकारने बंदी घातली होती, त्यामुळे देशांतर्गत बाजारपेठेत कांद्याचे दर कोसळले होते. सुरुवातीला ही बंदी एकतीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंत होती, परंतु पुन्हा त्यात वाढ करण्यात आली आहे. आता कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी चांगली बातमी आली आहे. कांदा निर्यातीस परवानगी नसली तरी दहा लाख टन कांद्याची निर्यात होणार आहे. ही निर्यात संयुक्त अरब अमरा अमिरातील राष्ट्रीय सहकारी निर्यात लिमिटेडच्या माध्यमातून होणार आहे. सरकारच्या या निर्णयामुळे काहीसा दिलासा कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मिळाला आहे. केंद्र सरकारने बांगलादेशला पन्नास हजार टन आणि भूतानला पाचशे पन्नास टन, बहरीनला तीन हजार टन, मॉरिशसला बाराशे टन आणि यू ए ईला चौदा हजार चारशे टन कांदा निर्यात करण्यास परवानगी दिली आहे, असे अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे. केंद्र सरकारने संयुक्त अरब अमिरातीला दहा हजार टन कांदा निर्यात करण्यास परवानगी दिली आहे. ही निर्यात राष्ट्रीय सहकारी निर्यात लिमिटेडच्या माध्यमातून करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या संदर्भात वाणिज्य विभागाने अधिसूचनाही काढली आहे. भारतीय कांद्याची निर्यात बंद असल्यामुळे कांद्यावर अवलंबून असणाऱ्या अनेक देशांसमोर अडचणी निर्माण झाल्या आहेत. आता भारत आणि यू ए ईमधील मैत्रीपूर्ण संबंध जपण्यासाठी आणि संयुक्त अरब अमिरातीच्या सहकार्याने दिलेल्या विनंतीनुसार चौदा हजार चारशे टन कांद्याची निर्यात होणार आहे. निर्यातीत होणारा गोंधळ आणि अनियमितता टाळण्यासाठी ही निर्यात राष्ट्रीय सहकारी अर्थात निर्यात लिमिटेड या केंद्र सरकारच्या संस्थेमार्फत करण्यात येणार आहे. लासलगाव बाजार समितीत राहणार पुन्हा बंद. नाशिक जिल्ह्यातील व्यापारी वर्गाने एक एप्रिल दोन हजार चोवीस पासून हमाली, तोलई, वाराही रक्कम शेतकऱ्यांच्या हिशोब पावतीतून कपात न करण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे माथाडी कामगार व हमाल या संदर्भात सर्वसामान्य तोडगा निघे पावेतो कामकाजात सहभागी होणार नाही. पर्यायाने चार एप्रिलपासून लासलगाव मुख्य बाजार आवारातील कांदा, भुसार व तेलबिया या शेतमालाचे लिलाव बंद राहणार आहेत.